हॅलो, नमस्कार सर्वांना. तर सर्वांना श्रावण सोमवारच्या, पहिल्या श्रावण सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे पहिला श्रावण सोमवार आणि त्याच्यामुळे आम्ही म्हणजे आज श्रावण सोमवारही आहे आणि गावात आहे रेवानसिद्धाची पालखीची भेट, भाकणूक वगैरे. आता एक 5-6 दिवस झालं कार्यक्रम आहेच रेवानसिद्धाचा, तरी आज जाणार आहोत दर्शन घ्यायला आणि त्यानिमित्ताने आज श्रावण सोमवारही आहे. तर चला, सगळेजण मुलं वगैरे रेडी झाल्यात, मी पण झाले तयार आणि मामा येत आहेत घेऊन जायला, तरी जातो आम्ही आणि दर्शन वगैरे घेतो आणि येतो. तर चला, पुन्हा एकदा तुम्हाला पहिल्या श्रावण सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा आणि तिथला व्हिडिओ मी शूट करेन, तो व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला, व्हिडिओ कंटिन्यू करा, तोपर्यंत बाय.
आभार. आणि देणगीदारांचं एक यांच्याकडून 110 रुपयाची देणगी आलेली आहे. आपण पावती आणि आपण या ठिकाणाहून श्रीफळ घेऊन जायचं आहे. संतोष उद्धव बागडे यतगाव यांच्याकडून 50 रुपयाची देणगी आलेली आहे. त्यांनी या ठिकाणी येऊन आपली पावती आणि काशीनाथ अमृता राठोड यांच्याकडून 101 रुपयाची देणगी आलेली आहे. त्यांनी या ठिकाणाहून आपण रेवणसिद्धाचा प्रसाद म्हणून श्रीफळ घेऊन जायचं आहे. स्वामी.
तर फायनल दर्शन वगैरे घेऊन घरी आलो आणि त्याच्यानंतर आल्यानंतर आपलं सगळ्यांचाच आईचा, बाबाचा, सगळ्यांचा, आमचा सर्वांचा उपवास होता आणि त्याच्यासाठी मी फराळ करत होते. सकाळी भिजत घालून गेले ते शाबू आणि ते करायचे होते मला शाबूची खिचडी करायची होती आणि गोड पण करायचं होतं, मुलं आहेत त्याच्यामुळे दुधातले गोड छान असं करायचं होतं. सगळं व्यवस्थित नीट करून आपलं सगळ्यांना. आणि मामा ते तर येणारच नव्हते, कारण ते गेले ते आज होते रेवानसिद्धाचं भाकणूक, तिकडं ऐकाय गेले ते देवनगरला, मग ते संध्याकाळशिवाय येणारच नव्हते. मग तोपर्यंत म्हणलं आपलं घरातल्यांना तर करावं. आणि इकडे बघू शकता मी संध्याकाळची छान अशी मस्त सिंपलच पूजा केली. बेलपत्र, फूल वगैरे येतानाच घेऊन आलतो गावातनं. आणि फक्त माझ्याकडे लक्ष्मीचा, गणपतीचा, सरस्वतीचा म्हणजे एक फोटो आहे एवढासाच. आणि ती आहे कृष्णा नदीतली गारगोटी, कृष्णा नदी म्हणजे कृष्णा माईच आहे. तर चला, हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बाय, जय बाळूमामा.